अंगावर भगवे वस्त्र, गळ्यात रुद्राक्षाची माळ, वाणीत प्रखर हिंदुत्वाचं तेज आणि बाबरी मस्जिद जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्याचा मला अभिमान आहे असं म्हणणारी व्यक्ती म्हणजे बाळासाहेब ठाकरे, ज्यांच्या नावासमोर हिंदू हृदय सम्राटाची उपाधी लागते. पण बाळासाहेब जर हिंदू हृदय सम्राट असले तरी त्यांचा मानसपुत्र हा मुस्लिम होता, हे तुम्हाला माहिती आहे का? भिवंडीचे शिवसेना नेते साबीर भाई शेख यांना बाळासाहेबांनी मानसपुत्र मानलं होतं आणि बाळासाहेबांच्या याच मानसपुत्राने भिवंडीच्या मुस्लिम बहुल मोहल्ल्यात पहिल्यांदा शिवजयंती साजरी केली होती. पण ती कशी, तो किस्सा नेमका काय, त्या दिवशी बाळासाहेब नेमके काय म्हणाले होते, चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. शिवछत्रपतींच्या सैन्यामध्ये अनेक मुस्लिम मावळे असल्याचा इतिहास आपण लहानपणापासून ऐकत आलोय आणि याचाच आदर्श हा पुणे जिल्ह्यातल्या नारायणगावच्या शेख कुटुंबाने घेतला. अर्थात ते छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या धर्तीमध्ये जन्मलेले होते. साबीरभाईंच्या घरात पूर्वीपासूनच शिवरायांचा प्रभाव होता. त्यांचे वडील हे प्रख्यात प्रवचनकार होते आणि इथूनच त्यांना देखील अध्यात्माची गोडी लागली. ही गोडी साबीरबाईंना वारकरी परंपरेकडे घेऊन गेली. शिवरायांचे आणि संतांचे विचार मनात घेऊन साबीरभाई लहानाचे मोठे झाले. मात्र वडिलांच्या निधनानंतर पोट भरण्यासाठी त्यांनी 70च्या दशकाच्या शेवटी इतर भारतीयांप्रमाणे मुंबईची दिशा धरली. ते अंबरनाथमध्ये एका ऑर्डिनन्स फॅक्टरीमध्ये कामगार म्हणून काम करू लागले. हा तोच काळ होता ज्यावेळी मुंबई आणि आसपासच्या भागात शिवसेना नावाचं वादळ आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार वेगानं फिरत होते. मराठीच्या मुद्द्यावरून बाळासाहेबांनी अनेक तरुणांच्या मनात विद्रोहाची धगधगती मशाल पेटवली. बाळासाहेबांच्या याच विचारांना प्रभावित होऊन साबीरभाईंनी देखील शिवसेनेत काम करण्याचा निर्णय घेतला. साबीरभाई शेख यांची आक्रमक वक्तृत्व शैली आणि त्यात अध्यात्म आणि शिवरायांच्या विचारांचा तडाखा त्या काळी ठाण्यातल्या अनेक तरुणांना शिवसेनेकडे आकर्षित करण्यासाठी महत्त्वाचा ठरला. आज जसं आपण ठाण्यात शिवसेना वाढण्यामागे आनंद दिघे यांना श्रेय देतो, तितकंच श्रेय हे साबीरभाई शेख यांना देखील देणं गरजेचं आहे. दिघेंसोबत साबीरभाईंनी देखील ठाण्यात शिवसेना वाढवण्यासाठी मोलाचा वाटा दिलाय. 1982 साली ठाणे जिल्ह्यात जेव्हा हिंदू मुस्लिम दंगल उसळली तेव्हा जवळपास 3 ते 4 दिवस ठाणे जिल्हा जळत होता आणि हे सगळं घडत होतं शिवजयंतीला अगदी काही दिवस बाकी असताना हे सगळं घडत होतं. त्यामुळे हिंदू बहुल भागात शिवजयंती साजरी होणार पण मुस्लिम भागात होणार की नाही याबद्दल शंका होती. तसंही भिवंडीमध्ये यापूर्वी कधी शिवजयंती साजरी झालेली नव्हती, पण त्या वर्षी भिवंडीमध्ये शिवजयंती साजरी करायची असा निर्धार साबीरभाई शेख यांनी केला. त्यांच्या जोडीला ठाणे जिल्ह्यातले इतर शिवसैनिक देखील आले आणि 1982 साली भिवंडीसारख्या मुस्लिम बहुल भागामध्ये शिवजयंतीची मिरवणूक निघाली. स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे देखील भिवंडीच्या त्या शिवजयंतीत सहभागी झाले आणि त्यांनी एकदम दमदार असं भाषण केलं. त्याच भाषणात बाळासाहेबांनी आपलं एक प्रसिद्ध वाक्य म्हटलं होतं, शिवसेना ही धार्मिक द्वेष पसरवत नाही तर अन्यायाचं राजकारण करणाऱ्याला धडा शिकवते. पुढे हळूहळू जसा शिवसेनेचे चांगले दिवस यायला सुरुवात झाली तेव्हा देखील बाळासाहेबांनी आपल्या मानसपुत्राची चांगली खातिरदारी ठेवली. त्यांनी 1990मध्ये अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून साबीरभाई शेख यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आणि ते जिंकले सुद्धा. 1995मध्ये युती सरकारमध्ये साबीरभाई शेख यांच्याकडे कामगार मंत्रालय देखील देण्यात आलं होतं. इथूनच कामगारांच्या हक्कासाठी कायदा बाजूला ठेवणारा नेता म्हणून त्यांची ओळख झाली. त्यानंतर 1999मध्ये साबीरभाई हे देखील तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. मात्र नंतरच्या काळात साबीरभाई हे सक्रिय राजकारणापासून दूर झाले आणि 15 ऑक्टोबर 2014 रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. पण त्यापूर्वी महाराष्ट्रात आपलं एक नाव मुस्लिम शिवसैनिक म्हणून त्यांनी स्वतःची ओळख अजरामर करण्यामध्ये यश मिळवलं. तर असे होते साबीरभाई शेख. तर तुम्हाला हा किस्सा कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका. धन्यवाद.